आपण 2 महिन्यापासून सह्याद्री कारखान्याची निवडणूक लागल्यानंतर जत्रा येण्यापूर्वी एक अंगात यायला लागली. अंगात आल्यानंतर काय घुमायला लागली आणि मग ती रात्री झोपेत उठून पळायला लागली की मी उद्या चेअरमन होणार. आणि मगाशी देवराज दादांनी सांगितलं की EVM स्कॅनचे एक प्रॉडक्ट आपल्याकडे निवडून आले, चुकून गट्टी गदीत गेली. त्यांना वाटलं गदी बी आपली आणि गट्टी बी आपली, पण दुसरी गद हुडकायला लागली. पण कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांनी माझ्या शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे म्हणून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. माझ्या शेतकऱ्याच्या पूर्वी रहिमतपूरला काय होतं, शाळू आणि उपट्या भुईमुग. आणि चव्हाण साहेबांनी धोम कणेर ती धरणं बांधल्यानंतर तुमच्या आमच्या वाकुऱ्यापर्यंत पाणी आणलं, ते जलनायक. मग आपण बघितलं की बऱ्याच जणांनी आता उल्लेख केला की ह्याला काय झालं की टुळे खाजगी साखर कारखानदार आहे, खाजगी साखर कारखानदारांनी ठरवलं की आम्ही म्हणतो तो दर जर द्यायचा असेल तर आमच्या वाटेतला अडसर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाळासाहेब पाटलांचा पराभव केला पाहिजे. आपण पाहतो पंचगंगा सहकारी साखर कारखाना वसंतदादा, वारणा, नागेवाडी, तुरची आणि भुईंज. काय चालले? कुठे शेतकरी? कोण काळजी घेणार? चव्हाण साहेब निघून गेले. कुणाच्या मांडीवर डोकं ठेवायचं सांगा मला. पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव झाला, बाळासाहेबांचा झाला, महाराष्ट्रात आघाडीचा पराभव झाला. कुणाकडे बघायचं आपण? म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, कारण चुकून आपला जर काय अंगात आलं तर आपल्या आपण चुलीत पाणी वतल्यासारखं.
लोकांना वाटतंय काही नाही, आमदार आहेत ते, दुसरे माझे पडलेले आमदार आहेत, पण म्हणजे पडीक. आणि मग त्यांना काय वाटलं की आपण आता आमदारांचा पराभव केलाय, आपण सह्याद्री कारखान्यात म्हणजे बोलणं बघा, सह्याद्री कारखान्याला माजी चेअरमन करतो, त्यांना आता माजी आमदार केलाय. आम्ही आता फिरतोय महिनाभर, पालीची सभा बघितली, लोकांनी निर्णय घेतलाय, तुम्हाला आता माजी आमदार केल्याशिवाय हा परिसर सोडणार नाही एवढी खात्री घ्या. आणि ही टोळी नाही, आता 2 महिन्यापासून आपण पेपर असतो, टीव्ही असतो, वाल्मिक आहेत, वाल्मिक कराड मागाय, वाल्मिक कराड मागाय, गंमत आहे का? आणि आता भांडण कुणाचं, आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही. ज्या नावात बसलं नदी पार झाले की नावाड्याच्या टिंब टिंब, आहे का नाही? खरं आहे का खोटं आहे? आम्ही यांच्या विश्वास ठेवणार का? तुम्ही 2 महिन्यापूर्वी 2 वर्षात तुम्ही या भागात टोळ्या आणल्या का? तुम्ही सह्याद्री साखर कारखान्याच्या दराबाबत चर्चा करा, प्रशासनाबाबत चर्चा करा, तुम्ही आणखी काय असेल त्याच्याबाबत उघड चर्चा करा. सह्याद्री सहकारी साखर कारखान्यानं 3254 दिलाय आणि तुम्ही 2800 दिलाय, हे खरं आहे का खोटं आहे? आणि मग कुठल्या तुम्ही दराबाबत बोला ना. तुम्ही आता काय सांगायचे, साहेब म्हणले, मी बाळासाहेबांना 50 वेळा सांगतो, साहेब जरा बदल बदल झालाय. मगाशी सुनील भैया तुमचं मी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. अनेक राजकीय स्थित्यंतर झाली, तुमच्यावर लय जणांचा डोळा होता, पण तुम्ही बोलला नाही. बाळासाहेबांची खंबीर साथ केली आणि शरद पवारांची साथ केली, त्याबद्दल खरंच मी तुम्हाला धन्यवाद. गुलाबराव पाटलासारखा. मगाशी ह्यांनी आमच्या सुपल्याबद्दल सांगितलं, लग्नात बायको बाय पोरगी बदलून चालत नाही साहेब, म्हणजे सुपले आमचाच राहणार, विचारा त्याला. आणि असं लग्नात गेल्यावर लग्न ठरवायचे नसते ते.
आपल्याला बाळासाहेब पाटलांनी बरं खरं साहेब निवडणूक लागली बरं झालं. तुम्ही जनरल सभेला मुद्द्याचं बोलता, विषयाचं बोलता, पण या वेळेला तुमची भूमिका सह्याद्री सहकारी साखर कारखाना नेमका कुठे आहे आणि समोरच्याचा प्रचार कुठे आहे याचं विश्लेषण तुम्ही करताय, अतिशय चांगलं आहे. लका यांचं काय सांगू तुम्हाला, बोलायला मला म्हणजे जरा एक कुठे चव्हाण साहेबांच्या पुढे, PD Patil साहेबांच्या पुढे सह्याद्री कारखान्याची इमारत, त्या सह्याद्री कारखान्यामुळं 32,000 लोक मालक आहेत, त्यांचं जीवन चालतं, त्यांना बघून उपासानं दंड आणि बैठक करता आले का? आम्ही काय केरळच आहे काय? बाळासाहेबांना तू सांगितलं असतंस मी निघालोय, माझा विजय झालाय, ती माझी त्याची मला मस्ती आहे, तुम्ही कुठे आहे, तुम्ही मी साखर कारखाना निघालोय, तुम्ही या. बाळासाहेब आले असते कुत्रा खाली मी कुस्ती करायला तयार आहे. काय चाललंय इतका उन्माद? अरे ह्या जिल्ह्यात केशवराव अण्णा असतील, विलास काका असतील, प्रतापभाऊ असतील, PD Patil असतील, शंकरराव अण्णा, दत्ताजीराव बर्गे, किती अभयसिंग महाराज, किती मोठे आमदार बघितले पाटणकर आमचे, किती सहनशील आमदार, कितीच. आणि ही जननायक लोकनायक बाबळच्या झाडाव, लिंबाच्या झाडाव, अनबरवाडी धनगरवाडी, त्या का त्याचं स्पेलिंग तरी सांगा आम्हाला. अनबरवाडी कुठं आहे सांगा. बाळासाहेब निष्क्रिय आमदार, काही केलं नाही, मी पाण्याचा प्रश्न सोडवणार. हो बरोबर आहे, 3 महिन्यापूर्वी फडणवीसांच्या हस्ते धोम धरण बांधलं. काय का लवारच्या आईला ओलांडी खतवत आहे. आणि परवा आमच्याकडं काय ते जलपूजन घेतलं गायकवाडवाडीला, तुमच्या आमच्या हात देऊ. आणि म्हणजे बँड म्हणजे पाणी 6 तासाचं आणि बँड वाजला 12 तास. पाणी पुजलं 5-6 तास पाणी आलं. पाणी जरूर पुजा, टीका कशाला करता? पाणी पुजल्यानंतर आपल्या आया भगिनी माया भगिनी आल्या होत्या पाणी पुजायला. ब्लाऊज आणि नारळ त्या चोळीचं खण, नारळ सोडलं, पाणी गेलं निघून, नारळ तसंच आहे ते अजून जाऊन बघा.
झालं, सुपारी ब्रँड, लग्नापुरती सुपारी, निवडणूक आली, चालला पुढं. पण तुम्ही आम्ही विचार करणार आहोत की नाही? ही खाजगी साखर कारखानदारी चव्हाण साहेबांनी मोडून दिली. ह्याच्या अगोदर होते ना, फलटण शुगर होता, कोल्हापूर शुगर होता, रावळगाव होता, आपटे होता, हे सगळे साखर कारखाने चव्हाण साहेबांनी मोडून काढली. मोडून काढली म्हणजे रद्द केली आणि शेतकऱ्याच्या मालकीच्या साखर कारखाने उभे केले. आता रहिमतपूर असेल, चिखली असेल, सर्व परिसरात शेतकऱ्यांचे जे बंगले आहेत ते जे उभे आहेत, तुम्ही आम्ही काय अरुण गवळीचे भाव आहे काय? आपण काय 2 नंबरवाले हा? अरे सह्याद्री सहकारी साखर कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांची पुण्य आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं, मी धरणं बांधतोय, तुमच्या दारापर्यंत पाणी आणलं, तुम्ही तुमचं शेती सांभाळा, मग तुमची मुलं इंजिनियर झाली, डॉक्टर झाली. ही गंमत आहे का हो? 3 महिने झालं बाई तुझं पाणी, आणि आधी काय सह्याद्री बंद होता. म्हणून तुम्हाला सांगतो की आपण तुम्ही दिला 2800 दर, बाळासाहेबांनी दिला 3254, आणि सह्याद्री साखर कारखाना, आता ते 2-3 दिवस पेपर वाचतोय मी, सह्याद्री कारखान्याच्या बाजूला जी जमीन आहे तिथे आम्ही मोठे उद्योग उभे करू. हे टाटाचे चुलते पुतणे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची जमीन मालक 32,000 सभासद आहे, ते काही खाजगी नाही. जर चुकला तर पुढे जी जमीन आहे रेल्वे स्टेशनच्या बाजूला, मनोज टावर, पाठीमाग वर्धन हाईट्स, आणि आपण चुना घेऊन बाहेर निघायचं. ते गमतीचं सांगत नाही तुम्हाला, तीच सांगते ना. आमचा काका एक्सपान्शनला जनरल सभेमध्ये हेच विरोध करायचे त्यांच्या हस्तकामात, काय करायचं बरोबर आहे. पण सर्व सभासदांनी सांगितलं आम्हाला एक्सपान्शन पाहिजे, एक्सपान्शन दिलं. बाळासाहेब आमदार असताना भाजप शिवसेनेचं सरकार होतं, सोलापूरचे तत्वशील सज्जन मंत्री होते सुभाषराव देशमुख. बाळासाहेबांना सांगितलं तुम्हाला एक्सपान्शन देतो, फडणवीस साहेबांची गाठ घ्या, का गाठ घ्या तर तुम्ही भाजपमध्ये या. बाळासाहेबांनी सांगितलं मी PD Patil साहेबांचा मुलगा आहे, मी यशवंतरावजी चव्हाणांचा विचार जपतोय, परवानगी मिळाली नाही मिळाली तर बेहतर, पण मी विचार यशवंत विचार सोडणार नाही, म्हणून ते एक्सपान्शन. पवार साहेबांनी त्याला सहकार पणन मंडळाची जबाबदारी दिली, त्यांच्याकडे खातं आलं.
स्वतःच्या सहीने जो अर्ज होता तो मंजूर केला आणि तुम्हा आम्हाला पुढच्या वर्षापासून म्हणजे येत्या सीझन पासून आपल्याला आता तक्रार राहणार नाही की आता आमचा ऊस लेट गेला, एक्सपान्शन सुरू झालं, बरोबर ना? म्हणून तुम्ही आम्ही अतिशय काळजी घ्या. हे सगळं मी परवा वाचलं, रहिमतपूरमध्ये हलगीनं स्वागत झालं. हलगी आले का कुठं म्हणजे कशा करता काय? पूर्वी असे इलेक्शन आम्ही बघितले नाही. साखर का शेतकऱ्याच्या सभासदाचे इलेक्शन आहे. म्हणून तुम्ही बाळासाहेब पाटलांचे हात बळकट केले पाहिजे. या वेळेला 25 वर्ष आमदार आहेत, 25 वर्ष, 25 वर्ष साखर कारखान्याचे चेअरमन, 25 वर्ष साखर सम्राटासारखा दिसत नाही. माझा एकच ध्येय आहे, मी चेअरमन कुणाला बी करीन, माझ्या भावाला MD करीन आणि तुम्हाला लुटल्याशिवाय राहणार नाही, हे ध्येय आहे. तुमचा चेअरमन साहेबांचा उमेदवार सांगा, कोण तुम्ही चेअरमन करणार? आमचा चेअरमन पदाचे उमेदवार आहे, संचालक बरोबर आहे का? आहे का पुला नाही का कॅचमेंट नाही ना? मग ही भूमिका आहे आपली. आपला निर्णय पक्का आहे. आम्ही कोणाच्या हातात सूत्र देणार? ज्यानं 25 वर्ष आमची राखण केली, आमची काळजी घेतली, आमच्या अडचणीला धावला, ते बाळासाहेबाला आम्ही मदत करणार आहोत, दुसऱ्या कोणालाही मदत करणार नाही. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, ही अतिशय चांगली झाली निवडणूक लागली का 3 महिन्यातच कळलं बाळाचं पाय कसं पाळण्यात पडतं का पाळण्याच्या बाहेर आहे. म्हणून तुम्ही आम्ही सावध राहिलं पाहिजे. आणि सुनील भैया, तुमचं मी पुन्हा एकदा आभार, तुमच्या सर्व संयोजकाचे मी आभार मानतो. आम्हाला तुम्ही निमंत्रित केलं आणि 2 शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभार मानून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.